महापालिकांवर सध्या प्रशासकांचं राज्य आहे. मात्र अहिल्यानगर सारख्या पालिकेत रस्त्याच्या कामामध्ये 350 ते 400 कोटींचा भ्रष्टाचार झालाय. लोकप्रतिनिधी, अधिकारी, ठेकेदार मिळून हा घोटाळा करताय असा आरोप संजय राऊतांचा आहे. तर पालिका लुटून खाते आहे आणि त्यामुळे रस्ते, आरोग्य यासारख्या सुविधा देखील जनतेला मिळत नाहीये, हे ट्विट करत मुख्यमंत्र्यांना कारवाईसाठी पत्र लिहिण्यात आलं असं राऊतांनी म्हटलंय.
अहिल्यानगर महानगरपालिकेत गेल्या काही काळापासून जो प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे त्या संदर्भात किरण काळे यांनी वारंवार तक्रारी केल्या मुख्यमंत्र्यांकडे, अँटी corruption कडे, संबंधित जिल्ह्यातल्या अथॉरिटीकडे. जर तुम्ही आज अहिल्यानगरला गेला तर रस्ते जागेवर नाही आहेत. याची चौकशी व्हावी यासाठी मला किरण काळे यांनी काल निवेदन दिलं, त्यांनी स्वतः दिलंय, त्यांच्यावर कारवाई होत नाही त्यांनी दिल्यावर, म्हणून मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे पुराव्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.